त्या सांडलेल्या रक्ताच्या वीराची अवलाद आहे तुम्ही. जीव गेला तरी चालेल, पण मागे हटणार नाही. आदिवासीची अवलाद आहे. काय वाटतं तुम्हाला? आत्ताच्या पिढीमध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, त्या काळामध्ये कोणत्या गोष्टी उपलब्ध नव्हत्या? अरे नव्हते तेव्हा लाईट, तुम्ही करायचे फायर आणि सात सात फुटाचे त्यांचे आहेत आणि गोऱ्या इंग्रजांचे हवा आहे. गोऱ्या इंग्रजांचा भारताच्या बाहेर पळायला लावलं हो. कोणी आडवा आला की चपलायचा तर नादच खुळा हो, नादच खुळा हो. अशी आपल्या आदिवासीची जात होती. आणि आता तर तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. अरे विचार करा, अरे विचार करा, जेव्हा आपल्या क्रांतीवीरांनी आपल्या जीवाची पर्वा नाही केली तर आता तुमच्या जमिनीवरती उत्तर आलेलं आहे, तुमच्या जमिनीवर तर प्रश्न आलेला आहे. अरे पाणी आता तुमच्या नरड्यापर्यंत आलेलं आहे. मग आता मरणाची वाट बघता का? आता मरणाची वाट बघता का? मरणाची वाट बघायचं नाही. जब जब जुल्म आदिवासी समाज पे होते रहेंगे तब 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 सूर्यकांत भाऊ आवाज उठाते रहेंगे. अरे जब जब जुल्म आदिवासी समाज पे होते रहेंगे तब तब एकलव्य भिल्ल समाज संघटना आवाज उठाते रहेंगे. और और कुछ कुत्ते अपने आप अपने आप को शेर समझ बैठे हैं ना, तो हम हम कुत्तों की भी औकात दिखाते रहेंगे. मी शासनाला सांगू इच्छितो, या ठिकाणी शासनाला सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही येऊन द्या किती बी गाड्या घेऊन आदिवासी समाजाच्या जागा हटवायला, परंतु या ठिकाणी असलेला आदिवासी समाजच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये असलेला आदिवासी समाजाला एकच सांगू इच्छितो की एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे सगळ्या पदाधिकाऱ्यांमध्ये जौरव जीव आहे ना तौरव तुमच्यासाठी भांडत राहणार, या सरकारला विरोध करत राहणार, परंतु तुमच्या चिकण्या चोपड्या भाताला आम्ही शरण कधीच येणार नाही, कारण सुमित्राताईचं रक्त आमच्या अंगात सळसळतंय. या ठिकाणी भिल्लवडवरून आदिवासी समाज आलेला आहे, भरपूर ठिकाणावरून आदिवासी समाज, कन्नडचे भरपूर समाज आलेला आहे, कन्नड, फुलंब्री प्रत्येक ठिकाणावरून माझा आदिवासी समाज आलेला आहे. कशासाठी आलेला आहे? कशासाठी आलेला आहे? का आलेला आहे? कारण अरे तो पिढ्यान पिढ्या सत्तर वर्षापासून आजच्या पंजापासून ती जागा ती जागा त्या ठिकाणी राहत आहे, त्या जागेवरती पिकं लावून आपला स्वतःचा उदरनिर्वाह करत आहे. आणि हा सरकार, ही शासन आदिवासीला कमजोर समजून आदिवासीला भारताच्या बाहेर काढण्याचा शासनाचा डाव चालू आहे. हे एकलव्य भिल्ल समाज संघटना कधीच होऊन देणार नाही. अरे इथून पुढे पण आपण लढत आलेलो आहोत आणि इथून पुढे पण लढणार. आपला जीव गेला तरी चालेल, पण आता मागे हटायचं नाही. हटायचा का मागे? मागे हटायचं नाही. हटायचं का मागे? कधीच हटायचं नाही. आणि तुम्हाला सांगतो, अरे खरं अवलाद भिलाची इथं उभा आहे ना, अस्सल अवलाद भिलाची इथं उभा आहे, मग तुम्हाला टेन्शन कशाचं? टेन्शन घ्यायचं नाही. तुमच्या जागेवर कोण येतं? ट्रॅक्टरवाला येतो का? अरे त्या ड्रायव्हरला काढा बाहेर, त्याला धोपटा धरून. जेसीबी वाला येतो, जेसीबी वाल्याला फोडा. काय होणार? एक महिन्यामध्ये जातात, दोन महिन्यामध्ये जातात. अरे पण मग बरं आहे ना, एवढी मोठी तुमची जागा जाऊ राहिली, त्या जागा जाण्याच्या अगोदर तुम्ही जा. प्रत्येक गोष्टीचा लढा आहे. तुमच्या आजच्या पंजाना देखील जेल भोगलेला आहे, पण तुम्हाला काय रोग राहिलं? जेल भोगायला, जेल भोगायला एक महिना लागो, दोन महिना लागो, मागे हटायचं नाही. काय म्हणतो मी? एक महिना लागू, दोन महिना लागू, मागे हटायचं नाही. मग विचार करा, जर आपली जागा गेली तर मग काय रस्त्यावर येऊन बसायचं का? असं असं येऊन बसायचं.
बॅनर जास्त बॅनर दिसत होते पुढे माणसाला वाचा.
म्हणून आज या ठिकाणी एसडीएम एसडीएम साहेबाला निवेदन देऊन एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीने सुमित्राताई पवार यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत भोपवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज आपण कन्नड तालुक्यामध्ये पिशोर नाका या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. का? कारण आपल्या आपला हा आवाज, आपल्या समाजाची तळतळ त्या साहेबांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्या साहेबांपर्यंत पोहोचल्या.